एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून धुळ्यात शिंदे गट शिवसेनेच्या वतीने खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात महाआरती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची राजकीय लढाई जिंकल्यानंतर सरकार स्थापनेच्या प्रक्रियेला वेग आला असला तरी एवढा मोठा जनादेश मिळाल्यानंतरही महाआघाडीत मुख्यमंत्रीपदासोबत एवढा मोठा जनादेश मिळाल्यानंतरही महाआघाडीत मुख्यमंत्रीपदाबाबत सस्पेन्स कायम आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरल्यानंतर मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस यांचे नाव आघाडीवर आहे. मात्र अंतिम मान्यता मिळणे सोपे नाही, कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदावर ठाम असताना अजित पवार छावणीतही राजकीय सत्तेसाठी हालचाली होत आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट मुख्यमंत्रीपदासाठी दावा करत आहेत. त्यातच आता धुळ्यातून धुळे जिल्हा शिवसेना प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात शिंदे गट, धुळे जिल्हा शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना यांच्या वतीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे म्हणून धुळ्यातील खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा माता मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे शहरातील शिंदे गट शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा माता मंदिर येथे आई एकविरा माताकडे प्रार्थना करीत पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व्हावेत याकरिता आज महाआरती केली. कार्यकर्त्यांनी आई एकविरा देवीला साकडं घालत मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी घेतलेले अनेक निर्णय मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झाले आहेत. यामुळे निश्चितच राज्यातील जनतेला याचा मोठा फायदा झाला आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या हिताकरिता पुन्हा एकदा शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी महाआरती करत आई एकविरा देवीकडे प्रार्थना केली आहे.
माझे नाव अमित खंडेलवाल. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महायुतीने सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या निवडणुकीत विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या निवडणुका लढण्यात आल्या व महाराष्ट्राच्या जनतेने जो भगवा झंझावात मतपेटीमध्ये दर्शवला आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास दर्शवला, त्याबद्दल आज धुळे जिल्हा शिवसेना आमचे लाडके जिल्हा प्रमुख माननीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, युवती सेना असेल व तमाम शिवसैनिकांनी आज इथे जल्लोष साजरा केला. त्याचप्रमाणे खानदेशची कुलस्वामी असलेल्या व आमच्या धुळ्याची ग्रामदैवत असलेल्या एकविरा मातेच्या चरणी आम्ही तमाम शिवसैनिकांनी साकडं घातलं आहे की लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, शेतकऱ्यांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे कैवारी, अहोरात्र मेहनत करणारे महाराष्ट्राचे अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब पुनश्च एकदा या महाराष्ट्राची धुरा त्यांच्या हातात राहो, त्यासाठी आम्ही आज एकविरा मातेला सर्वांच्या वतीने साकडे घातले आहे व ते लवकरच पुनश्च एकदा महाराष्ट्राची धुरा आपल्या हाती घेतील व वर्षा बंगल्यावर एकनाथ संभाजी शिंदे नावाची पाटी पुनश्च एकदा लागेल हा आमचा विश्वास आहे आणि हीच आमच्या एकविरा चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.